वर्ष सहा महिन्याचा जर विचार केला तर हे सरकार कशा पद्धतीनं काम करतं याचे दाखले जर आपल्याला दिले सभापती महोदय, नुसत्या घोषणाबाज हे सरकार आहे, घोषणा केलं जातं, परंतु या सरकारमधील वेगवेगळ्या मंत्र्यांचे वेगवेगळे प्रताप जर कधी बघितले तर मला असं वाटतं हे सरकार टक्केवारीचं सरकार, भ्रष्टाचारी सरकार या महाराष्ट्रात काम करतं. जनतेच्या हिताच्या कोणत्याही घोषणा, कोणती गोष्ट हे सरकार सभापती महोदय करत नाही. सभापती महोदय, आम्हाला कळतं ना, कारण आम्ही उद-, या कायदा सुव्यवस्थेवर बोलू नये का? काय स्थिती आहे नागपूरची, काय स्थिती आहे विदर्भाची? या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठे आहे? विदर्भात आहे. या नागपूरमध्ये महिलावर अत्याचार कुठे सगळ्यात जास्त? या नागपूरमध्ये. खून कुठे पडतात सगळ्यात जास्त? या नागपूरमध्ये. सगळ्यात जास्त ड्रग्सचा व्यवसाय कुठे होतो? या नागपूरमध्ये. हा विदर्भाचा विषय नाही आहे. विदर्भाची तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळते, इथले होम मिनिस्टर आहे या नागपूरचे, हा विषय विदर्भाचा नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हा सुद्धा विषय घेऊन आम्ही या सगळ्या, अ, आपल्या समोर वेगवेगळ्या पद्धतीनं भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतोय. सभापती महोदय, मागच्या सगळ्या वर्ष सहा महिन्याचा जर विचार केला तर हे सरकार कशा पद्धतीनं काम करतं याचे दाखले जर आपल्याला दिले सभापती महोदय, नुसत्या घोषणाबाज हे सरकार आहे, घोषणा केलं जातं, परंतु या सरकारमधील वेगवेगळ्या मंत्र्यांचे वेगवेगळे प्रताप जर कधी बघितले तर मला असं वाटतं हे सरकार टक्केवारीचं सरकार, भ्रष्टाचारी सरकार या महाराष्ट्रात काम करतं. जनतेच्या हिताच्या कोणत्याही घोषणा, कोणती गोष्ट हे सरकार सभापती महोदय करत नाही. अनेक विषयावर चर्चा आहे, कारण आपण अंतिम आठवडा या सगळ्या विषयामध्ये अंतिम आठवड्यावर चर्चा करत असताना अनेक महत्वाचे विषय सभापती महोदय या सगळ्या प्रस्तावात आहे. या महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था विषय, नागपूरमध्ये किती लोक मेले नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये, हा विदर्भाचा विषय नाहीये. नागपूरचा जो हॉस्पिटल आहे, प्रवीण दटके जे सन्मान्य साहेब यांनीच पंचवीस वेळा चर्चा उपस्थित केली, यांनीच नागपूर महापालिकेच्या भ्रष्टाचाराची चर्चा उपस्थित केली, यांनीच नागपूरच्या हॉस्पिटलची चर्चा उपस्थित केली. ते विरोधी पक्षात आहे का? सत्ताधारी पक्षाचेच आमदार याच्यावर चर्चा उपस्थित करतात. याचा अर्थ या नागपूरमध्ये आणि या विदर्भामध्ये काय स्थिती झालेली सभापती महोदय, हे सगळं याच्यातून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.